चांगली बातमी की खेड तालुक्यामध्ये खेड आणि विधानसभा मतदारसंघामध्ये सातत्यानं काम करणारे कार्यकर्ते अतुल भाऊ देशमुख यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार या पक्षात सक्रिय होण्याचा प्रवेश करण्याचा हा निर्णय घेतलेला आहे आणि या संदर्भामध्ये आपण सर्वांना एक उमदा सहकारी हा आमच्या सोबत येतो याचा आनंद आहे आणि ही बातमी आपल्या खरं तर खरं तर देण्यासाठी आता या प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे यानंतर बाहेर कार्यकर्त्यांच्या समोर या पद्धतीचं कार्यकर्त्यांना संबोधित करून पक्षप्रवेश हा संपूर्ण होणार आहे बसना। जनता काम करत असताना गाववाडी वस्ती नगरपालिका सर्व भागामध्ये किंवा सोसायटी मध्ये देखील चांगल्या पद्धतीने काम करून भारतीय जनता पक्ष वाढवला मागील अडीच वर्षामध्ये थोडं स्वाभिमानाने ठेच लागले आणि सातत्याने प्रयत्न करून देखील जिल्हा भारतीय पक्ष भारतीय जनता पार्टीकडनं समन्वय साधला गेला नाही वारंवार प्रत्येक नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला किंवा प्रत्येकाच्या कानावरती विषय टाकण्याचा देखील प्रयत्न केला त्या ठिकाणी मागील एक दीड महिन्यामध्ये अत्यंत हिन वागणूक मिळाल्यामुळे स्वाभिमानाने थांबण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि आमच्या खेड तालुक्यातील संपूर्ण कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी माझा निर्णय मी कळवला कार्यकर्त्यांना सांगितलं की आपण पुढे काय करायचा हा निर्णय आपण घ्या आणि मग कार्यकर्त्यांनी सांगितलं की स्वाभिमानाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पवार साहेब त्या ठिकाणी लढत असताना आपण पवार साहेबांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभं राहायचं म्हणून आम्ही सर्व मंडळीने आज निर्णय घेतला एक बैठक घेतली आणि त्यामध्ये देखील कार्यकर्त्यांनी एक मुखाने हा निर्णय सांगितला सर्वसामान्य कार्यकर्त्यांच जर काम होत नसेल आणि खेड तालुक्यातल्या दडपशाहीला जर वाट फोडायची असेल तर खंबीर नेतृत्व आणि स्वाभिमानाने आपल्याला राहायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एकच नाव सर्वांच्या समोर येतं ते म्हणजे सन्माननीय साहेब आणि त्या ठिकाणी अमोल दादांनी देखील आम्हाला त्या ठिकाणी दोन वेळा आमंत्रित केलं आमची चांगली चर्चा झाली आणि आम्ही आज सर्व निर्णय घेऊन आज पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहोत

अतिशय चांगले काम करणारे अनेक सरकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये लोकांच्या भक्कम करणारं काम करण्याचा प्रति सहभागी होतात आणि त्यामध्येच आज देशमुखांनी हा निर्णय घेतला गेले अनेक वर्ष खेळ तालुक्यामध्ये एका विचार विशिष्ट विचारधारेनं काम करण्याची लोकांच्या सहभागी होण्याची भूमिका ते बजावत होते परंतु लोकांच्या समोरची मांडणी आणि वस्तुतेची याच्यामध्ये फार अंतर आहे माध्यमाच्या एकंदर धोरणामध्ये

सरकारी आमच्या पक्षामध्ये येत आहेत ज्यांचं नाव दैनंदिंग मोहिते आजच मला त्याचा दिसून गेले पक्षामध्ये अधिकून देण्याचा कार्यक्रम करतात दोन दिवसांनी आहे आणि आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षामध्ये येते पुणे जिल्ह्यामध्ये गेले अनेक वर्ष दोनदा भाजपचे जिल्हा अध्यक्ष शिव टाकवणे त्यांनी हा निर्णय घेतला आहे की यांचे दोन तीन दिवसाच्या पक्षामध्ये सहभागी होत स्वतः दोन वेळेला पुणे जिल्हा भाजपचे अध्यक्ष होते त्यामुळे संघटने त्यांनी कामं केली अनेक वर्ष कामं केली

पक्ष विचार करत असत त्याला काहीतरी अशी स्थिती कुठेही नाही आता देश कशाची अपेक्षा केली नाही त्यांनी अपेक्षा एकच केली की एकत्रित काम करायचं असे काम करण्याच्या माझा सहभाग देण्याची माझी इच्छा आहे त्याचा लाभ हा पक्षाने करून घ्या कोल्हापूरच्या आपल्या उमेदवार व्हायची नाही पण त्याच्यात आहे का हा काय प्रश्न म्हणजे अनेक राज घडाण्यामध्ये दत्तक ही काही गोष्ट नवीन नाही अनेक गोष्टी करतात आणि दत्तक स्वीकारलेल्यानंतर तो त्या घराचा घडाण्याच्या कुटुंबाचा प्रतिनिधी होतो 私ゃ私はそれを見つけた。それを見つけた。それをえ、つけた。それを見つけた。それを見つけた。それを見つけた。それを見つけた。それを見つけた。それを見つけた。それをどつけた。それを見つけた。 आणि या सगळ्या संस्थेचं नेतृत्व हे करतात शाहू महाराज करतात आणि त्यामुळे कुटुंबा आणि सावजी रोज श्राहू महाराजांचा जो सेवेचा आदर्श त्याच्यासमोर ठेवून काम करण्याची भूमिका आज शाहू महाराजांच्या काही करत आहेत आणि त्याच्यामध्ये कोणाच राहिले तो बाहेर लोकांच्या संबंधी साहेब सातत्यानं जुने सहकारी जे आहेत ते भाजप बरोबर जाण्याचा दाखला देतात अजित पवार गटाचे कार्यकारी जे अध्यक्ष आहेत प्रफुल्ल पटेल ते असं म्हणतात की भाजप जाताना पन्नास टक्के सहमती जे आहेत

त्यांनी एक दाखला दिला एकोणीसशे शहाण्णव साली देवेगावडांनी तुम्हाला ऑफर दिलेली होती तुम्ही पंतप्रधान झाला असता मात्र तेव्हाही तुम्ही कर्ज खाल्ले आणि आता जेव्हा सगळा पक्ष भाजप सोबत जात होता तेव्हा तुमचा कन्सेंट होता पण तुम्ही ऐनवेळी पुन्हा माघार घेतली आणि हवं नाही आणि दुसरी गोष्ट सत्य की देवेगाण्याचा जो विषय होता त्याचा भाजपचा सभा नव्हता तो काँग्रेस आणि काँग्रेसचा पाठिंबा देणारे लोकसभेचे जे घटक होते त्यांची एक बैठक झाली आणि ती रोजखरी येथील त्या बैठकीमध्ये वाद जावं एक मतांनी सुचवलेलं होतं परंतु त्याच्यात बहुमताची स्थिती नव्हती आणि वाहमत असताना आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ते बोलले सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही संरक्षण मंत्री राहिलेला आहात म्हणून भारत आणि चीनचे संबंध जे ते सीमारेषेवरून ताणलेले आहेत आणि त्याच्यावरती लवकरच लक्ष देऊ असं मोदी म्हटले चीनवरून जे आरोप होत आहेत चीनने केलेल्या अतिक्रमणावरून किंवा याच्यावर मोदींची ही जी भूमिका आहे ती तुम्हाला योग्य वाटते का आणि तो निवडणुकीचा अजेंडा असू शकतो अर्शान एज एपीच्या लँड स्टाईल चालली आहे हल्ली अर्जँची जी व्यवस्था आहेत ते त्या कदाची तिथून पंचायल सेवा आहेत एस एल ए सी सी श्रद्धा किंवा अर्जाच्या अर्थात विजय केलं チャイニーズの人たちは、まだ最初に言うチャイニーズ、先生はプログラム。その時、その藤井先生は、先生に聞くと、えっと、ハンスウェイト、そしては、歴史学者、アニシアル・メッセンス、そして、それは、それは、それは、それは、それは、それは、それは、 एक त्यांनी गुन्हेगार पुन्हा केला आणि काँग्रेस पक्ष आणि त्यांनी अत्यंत कठून टीका केली त्यांना एकच प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं की आज श्री वर्षा भागात वर्षा क्षेत्रामध्ये अतिक्रमण केले केलं त्यांच्या बाहेर झाली त्याच्यासंबंधी हे ते सांगत नाही त्यांचे अनेक प्रकारचे पिढ्यांना ऐकून अनेक प्रश्नावर त्यांचं भाषण माझ्या पाहण्यात आलं राहून आणि ते सांगितलं लोकांना अपील केलं की देशामध्ये एक सुद्धा निर्णय फर्चा माणूस योग्य होता याचा अर्थ काय लोकशाहीमध्ये ससाचा खर्च असतो तसा निर्चही असतो लोकांची मदत माझ्याच्या संजयचे अधिकार असणाऱ्या ही संसदेमध्ये असायची आवश्यकता असते देवांना निधून घेऊ असून अधिका काळाच्या माझी भोधी वगैरे peus neutаяkt ar c'hazan an hoc-têri, saozzec'h mat- immort, saozzec'h lévr chenak na fakt learnt wam ket eus ces bent ar radhañ ev honour c'halt a neath e locom Permainio seen

व्यक्ती काय त्यांनी केले तेव्हा करायचं होतं सांगता येणार पण त्यांनी सांगितले आणखी दोन तीन दिवसात अधिक स्पष्ट होईल आठ एखाद्या पक्षाला पाठिंबा देणं याचा राजकीय अन्वयात तुम्ही काय काढत पोलिटिकल निगोशिएशन हा खरं सुरू झालं

मी एकनाथ खर भाजपमध्ये जात आहेत तुम्ही त्यांना घेतलं होतं त्यांच्या पडत साथ दिली होती पण ते आता राष्ट्रवादी करून जात आहेत की त्यांना इतक्या म्हणजे त्यांच्या इतक्या चौकशी सुरू केले आहेत त्यांची व्यक्तिगत जेली असेल नसेल सगळी तिच्यासुद्धा कसे जे वर्धन आहे त्यांना दैनंदिन कुटुंब चालवण्याच्यासाठी ज्या आवश्यकता असतात तिची उत्तरात ही सुद्धा करता येत नाही इतकी चोखाची भूमिका सत्ताधारी ते घेतलेली आहे आणि त्यामुळे ते हातव झालेली होती त्यांनी त्याचा वादशी केली असं ते वर्गात ते ठरवत आणि जे काही यात्रा त्यांना सहन केल्या जातात त्याच्यातून सुरुवात कायदेशीर समाजाची शक्ती आवश्यक नव्हती त्यामुळे आम्ही सांगितलं किंवा जिथून तुम्हाला जीर्ण केले तिथं तुम्ही गेला तर आम्ही काही गैरसोबत करून देणार नाही हे कौफन्सन नाही त्याच्यावरती भूमिका काय आहे हे तुम्हाला आणि त्यांना माहिती आहे त्यामुळे तुम्ही या निष्कर्षाशी आला असाल तर तुम्हाला देणार नाही

मोदी एरवी निवडणुकीच्या काळामध्ये महाराष्ट्रात येतात तेव्हा इथून माझं केलंय की त्यांचं नंबर वन टार्गेट किंवा टीका करतात त्यात तुम्ही क्रमांक एक ला पहिल्यांदा त्यांनी जेव्हा आता चंद्रपूर मध्ये सभा घेतली तेव्हा सुद्धा त्यांनी ते तुमचा उल्लेख टाळलाय टीका थेट काँग्रेसवरती केली त्यांनी अगोदरच्या सभेत बोलले ना असं म्हणायचे मोहिते पाटील मगाशी तुम्हाला भेटून गेला गेल्यानंतर आमच्याशी बोलताना असं म्हटले की मोहिते पाटील कुटुंबाचे आणि पवार कुटुंबाचे जुने ऋणानुबंध आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये अजून सुद्धा विजयदादा दिसत नाहीये काही नाही असं की विजयदा काही शारीरिक प्रश्न त्यांना वगळायचा आणि त्याच्यामुळे ते सवयी तिचा प्रत्येक निर्णय हा विजयदाच्या सवतीने त्यांच्या मार्गदर्शनाने त्यांचे सगळे सहकार्य घेण्याच्या मनस्थितीत आहेत उपमुख्यमंत्री uh, अजितदा बारामतीमध्ये बोलताना असं म्हणाले की बारामतीकरांनी आतापर्यंत साहेबांना निवडून दिलं लेखीला निवडून दिलं यावेळेस सुनेला निवडून द्या आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आमनाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत त्यामुळे यांना सुनेला मतदानच आहे <laughs> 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 आणखी एक दुसरा मुद्दा महत्वाचा बोलताना असं म्हटलं की माझ्या निवडणुकीला माझी भावंड कधी फिरली नाही मात्र या निवडणुकीत माझी भावंड पाहायला अजिबात खर काय माझ्या म्हणजे की माझे निरोधक असो अजितचे निरोधक असो सुफियाचे निरोधक असो आमच्या कुटुंबातील बाकीचे घटक जे आहेत ते नेहमी लोकांच्या जातात भूमिका माणसात आणि लोकांचा सहभाग आणि पाठिंबा मिळेल कसा याची काळजी घेतात असं केलं माझ्या कुटुंबातले जे सगळे आहेत त्या सगळ्यांचे व्यवसाय शिक्षण या सगळ्या गोष्टी माझा आणि जगाला माहिती त्यामुळे त्याच्याविषयी चिंता अभाव नाही प्रक्रियेत रोहित पवारांनी फेसबुक लाईव्ह तीन दिवसापूर्वी केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी अजित पवारांवरती काही गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते ज्याच्यात दादांचे खासगी आहेत त्याच्यासाठी आलेले चार हजार कोटी रुपये कुठून आले त्याच्यावर चौकशी हेच त्यांचं पलीकडे जाण्याचं कारण होत का भाजप सोबत असे काही प्रश्न उपस्थित केले होते शिवतारे यांनी जी काही भूमिका गेल्या महिन्यामध्ये घेतलेली होती त्या संदर्भात अनिलदा बोलताना असं म्हणाले की विजय शिवतारे यांना उमेदवारी मागे घेऊन काही यासाठी अनेक ज्येष्ठ नेत्यांचे फोन आले विजय शिवतार यांनी तसे कॉल्स आहेत ते सुद्धा मला दाखवले माझ्याच जवळच्या व्यक्तीने हे सगळं केलं असं मला वाईट वाटतं

मात्र जागांवरून काही जागांवरून म्हणजे सांगली असेल किंवा भिवंडी असेल उत्तर मध्य मुंबई असेल या जागांवरून रिफ्ट तयार झालेला आहे खास करून काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये तो थांबायचं नाव घेत नाहीये दिसत नाही त्यावेळेस सगळ्या जागेच्या सवयीचे व्यवसाय असेल मुंबई असेल ही व्यवसाय ते पक्षाचे खाजगे घेते त्यांची एखादी भूमिका असेल तर ते नेतृत्व आहे तो फार आक्रमक आहे कदाचित असं म्हणतात की शेवटच्या मिनिटाला विशाल पाटलांना काँग्रेसकडून एबी फॉर्म देण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जातात खास करून विश्वजित कदम किंवा तुझा नाराज गट आहे त्यांच्याकडून असं आहे की तो काँग्रेसचा आमतिमू होत नाही काँग्रेस आणि शिवसेना त्यांनी आमच्याशी काही चर्चा केली नाही त्यामुळे मला मला हे माहिती आहे की जे निर्णय घेते ते निर्णय घेताना संबंधित पक्षाला सुरुवातीला मान्य असो अर्थ असो पण मान्यता दिल्यानंतरच घ्यायच गेलं खरं तर थँक्यू 람잔 잇챠쇼빗챠 네 아차 집어 아사야 안낸다나 사다 가야차 집어쓰 아니야 람자이쉐 수아사기야노래챙시 산질라니야 사와라하흔드 아프야라 아니야 이쇠쿠는 사와네 로칼나이 쇠쿠체이 라치체이 다로아 सगळ्यांना माझ्या आणि माझ्या सरकारच्या आणि माझ्या संघटनेच्या अंतर कलापासून शुभेच्छा